आजकाल असं होतं की आज आयडिया आली की उद्या चालू करतो.
<laughs>
हा, त्यामुळे मला वाटतं बरेच लोक फेल होतात.
वडिलांच्या नंतर जे 8 लाखाचं कर्ज आमच्या डोक्यावरती होतं. 10वीचं शिक्षण कंप्लीट होऊन मी ज्यावेळेला दुकानावर आलो,
आजकाल परिस्थिती अशी आहे की एखादं अपयश आलं की मुलं एकदम डिप्रेशनमध्ये जातात.
मग आईला कळल्यावरती आईने दागिने दिले, मित्रांकडनं काही पैसे नातेवाईकांकडनं घेतले आणि स्वतःचं भांडवल.
येवल्यांच्या फ्रँचायझी बंद होत आहेत, तर हे प्रमाण किती आहे, त्यामागची कारणं काय?
एखाद्या ठिकाणी एखाद्या एरियातली बंद पडले म्हणजे सगळीकडेच बंद पडलं असं नाही आहे ना. त्यावेळेला वडील वेळोवेळी सांगायचे की आपल्या नावाने मार्केटमध्ये.
आता ज्यावेळेला तुम्ही मागच्या 8 वर्षाकडे बघता, एखादी चूक झाली आपल्याकडनं.
तर मग का नाही की मग आपण पण चहा बनवून विकायचं. जे आपण शिक्षण घेतलं त्याच्यामध्ये व्यवसाय कसा करायचा हे कधी शिकवलेलं नाही. त्यामुळे व्यवसाय कसं करायचा हे माहीत नसल्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की व्यवसाय करताना आपल्याला अडचणी आणि त्या अडचणी मला आल्या. काला हे तस्मै हे नमः. काळाप्रमाणे जग बदलतं, जगाबरोबर खाण्याच्या पद्धती बदलतात.
ॲव्हरेज जर आपण पकडलं तर रोज साधारण किती चहा विकले जातात?
रोज साधारणतः 1000 ते 2000 कप ॲन ॲव्हरेज सेल होतात पर आउटलेटला.